All India Crime News एक्सप्रेसमध्ये आपलं स्वागत आहे.
सातारा तालुका ट्रॅफिक पोलीस यांनी दुचाकीवाल्यांना शिकवला चांगलाच धडा. सातारा तालुका ट्रॅफिक पोलीस मान्य श्री चव्हाण सर व मान्य श्री जगताप सर यांनी सध्या पावसाचे वातावरण असल्यामुळे आणि नव्याने शाळा कॉलेज चालू झाल्यामुळे आजचे तरुण तरुणी पावसाळी वातावरणाच्या सानिध्यात जाऊन मोबाईलवरती रील्स व्हिडिओ बनवतात. काही विद्यार्थी तर चालू गाडीवरती व्हिडिओ रील्स बनवून व्हायरल करतात, परंतु हे त्यांच्या लक्षात येत नाही. चालू पावसामध्ये अशाच काही गोष्टी करण्याने काहींना आपला जीव देखील गमावा लागतो. रस्त्यावर विनाकारण रील्स बनवणे, नाचणे, धिंगाणा घालणे याला कायमचा आळा बसवण्यासाठी ट्रॅफिक पोलीस चव्हाण सर व जगताप सर यांनी हुल्लडबाजी करण्यावर शासकीय नियमाचे पालन करण्यासाठी रस्त्यावर उभे राहून प्रत्येकाला आपल्या कर्तव्याची जाणीव करून दिली व कायम सतर्क राहून नियमाचे पालन करण्यास सांगितले. ही बातमी वर्तन संकलन केली आहे All India Crime News एक्सप्रेसचे सातारा जिल्हा महिला संपादक जिनत मुजावर यांनी.